रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत. तर बघा, विलंबित भजन कोणत्या पद्धतीने वाजवायचं, विलंबित लयीमध्ये जे अभंग गायले जातात तर ते कोणत्या पद्धतीने वाजवायचे आणि त्याला उठान कोणती वाजवायची आणि चौपट लग्गी कोणत्या प्रकारे वाजवायची, तर ते या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला, वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, सर्वप्रथम तुम्हाला पूर्ण साखळी वाजवून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम सोपी आहे आणि कळायजोगी आहे. <clears throat> बघा आता, तर या पद्धतीची साखळी आहे, तर खूप महत्त्वाची आहे. तर विलंबित अभंगाकरता वाजवण्याकरता खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचीच लग्गी कशी करायची, विलंबित जो बोल आहे आपला ठेका, त्या ठेक्याचीच लग्गी कोणत्या प्रकारे चौपट करायची तर ते आपल्याला <clears throat> सांगतो. तर ज्यांना वाजवता येते त्यांना तर हे बोल वाजवता येतं, कारण की सोपे बोल आहेत पण खूप महत्त्वाचे आहे. पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर सुरुवातीला विलंबित भजनी ठेका, आता सुरुवातीला टाळीवरती सांगतो, नंतर पखवाजावर वाजवून दाखवतो. बघा, <clears throat> धिन ना धिन धिन धा तिट धिन धिन ना तीन तीन ग धिन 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 धा तिट धिन धिन ना तीन तीन ग धिन, या पद्धतीने सुरुवातीला ठेका आहे. तर <clears throat> अक्षराची ओळख तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तरी लाईट लाईट सांगतो सगळ्याला कळण्याजोगं. बघा, सुरुवातीला धिन अक्षर, तर धिन म्हणजे 10 वाजवायचं, मोकळा खुल्ला.
या पद्धतीने. परत ना चाटेवर धिन ना, परत धिन धिन दोन वेळेस या पद्धतीने लवेवर आणि एकूण मोकळं वरती, धिन धिन लवेवर आणि एकूण मोकळं, धिन धिन या पद्धतीने, धिन ना धिन धिन या पद्धतीने वाजवायचं. परत धा चाटेवरच वाजवायचा आता, फक्त सुरुवातीचा जो धीन आहे तो थापेवर वाजवायचा आणि एकूण मोकळा धाप्रमाणे या पद्धतीने धिन ना धिन धिन. परत धा तिट, बघा धा तिट या पद्धतीने धा तिट धा तिट, परत धिन धिन ना, तर परत लवेवर धिन धिन ना, बघा धिन धिन ना, परत तीन तीन, आता धुमाच्या मध्यभागी तीन या पद्धतीने तीन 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 या पद्धतीने तीन तीन न ग न ग या पद्धतीने आपण याच्यामध्ये वाजवतो. पण याच्यामध्ये वाजवत असताना बघा दोन पद्धती आहे, न ग असंही वाजवतात आणि न ग चाटेवर न ग या पद्धतीने सुद्धा वाजवतात, पण यामध्ये वाजवत असताना न ग याचा वापर करायचा. <clears throat> बघा धिन ना धिन धिन धा तिट धिन धिन ना तीन तीन न ग या पद्धतीने. या पद्धतीने वाजवायचं. आता याच्यामध्ये आणखी व्हेरिएशनचे अंतराचे बोलसुद्धा आहेत, तर ते बोल यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत, सर्च करा बघा. आणि त्याच्यापेक्षा आणखीनही नवीन नवीन अंतरावरील बोल मी आपल्याला सांगतो. तर याच्यामध्ये तुम्हाला आता सध्या अंतऱ्यामधील बोल सांगत नाही, फक्त सरळ सरळ सोपं सोपं. त्यानंतर आता उठाण घ्यायची लगेच. उठाण आहे चार मात्रेची, तिट ताता तिट ताता तिट धान धान. अगदी नवीन विद्यार्थ्याकरता सुद्धा खूप उपयुक्त पद्धतीचे बोल आहेत. तिट ताता तिट ताता तिट धान धान या पद्धतीने. तर बघा तिट ताता, तर थापेवर वाजवत असताना बघा दोन पद्धतीने वाजले जाते. थापेवर वाजवत असताना तिट आपला सरळ तिट तिट आणि ताता दोन्ही ताता म्हणजे मध्यभागी आणि एकूण थाप, तिट ताता परत तिट ताता परत तिट धान धान या पद्धतीने तिट ताता तिट ताता तिट धान धान या पद्धतीने वाजवायचं. आणि चाटेवर वाजवत असताना उलटा वाजवायचा, तिट तर्जनी बोटापासून सुरुवात करायचं. बघा तिट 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 ताता चाटेवर तिट ताता परत तिट परत ताता परत तिट धान धान या पद्धतीने वाजवायचं. बघा तिट तिट ताता तिट ताता तिट धान धान आणि थापेवर तिट ताता तिट धा धा या पद्धतीने वाजवल्या जाते. त्यानंतर ठेक्याचीच जलद भजनी ठेका वापरायचा, म्हणजे त्याची चौपट लग्गी होती. बघा, धिन्ना धिन धिनग धिन्ना तीन तिनग धिन्ना धिन धिनग धिन्ना तीन तिनग 1 2 3 4 5 6 7 8 धिन्ना धिन धिनग धिन्ना तीन तिनग या पद्धतीने. तर अक्षर बघा, परत धिन 10 प्रमाणे वाजवायचा, परत ना धिन्ना, परत धिन धिन न ग या पद्धतीने वाजवायचे याच्यामध्ये न ग, परत धिन्ना तीन तीन न ग या पद्धतीने न ग या पद्धतीने वाजवायचं. बघा, फास्ट ज्यावेळेस जलद आपण वाजवतो त्यावेळेस हा जर सुरुवातीचा निघाला नाही तर सरळ चाटीवरच वाजवायचा, धिन्ना धिन धिनग धिन्ना तीन तिनग धिन्ना धिन धिनग धिन्ना या पद्धतीने वाजवायचा. बघा, दोन्ही पद्धतीने चांगल्या चांगल्या पद्धतीने याची प्रॅक्टिस करायची. बघा, धिन ना धिन धिन ग धिन ना तीन तीन ग आणि फास्ट या पद्धतीने वाजवायचा. आणि याच्यापेक्षा फास्ट वाजवायचा झाला तर त्यालाच थोडं आणखी शॉर्टकट करता येते, धिन्ना धिन धिना धिन्ना तीन तिना धिन्ना धिन धिना धिन्ना तीन तिना या पद्धतीने. या पद्धतीने आपण याही बोलाचा वापर करू शकतो. पण गोडवा ज्या बोलामध्ये आहे धिन्ना धिन धिना ग धिन्ना तीन तिना या पद्धतीने या बोलामध्ये एकदम गोड वाजणारा रिदम आहे, तर त्यामुळे हे बोल वाजवायचा. तर आता बघा, सुरुवातीला ठेका, नंतर उठान, नंतर लग्गी, म्हणजे ठेक्याची चौपट लग्गी कोणत्या पद्धतीने वाजली ती तुम्हाला सांगितलं. आणि शेवटी उतरणी, धा ना तिट्ट धा ना तिट्ट धा ना तिट्ट धिन या पद्धतीने. तर बघा, धा ना तिट्ट ना ती ट ना ती ट या पद्धतीने, धा ना तिट्ट परत धा ना तिट्ट धा ना तिट्ट, एवढेच अक्षर आहे फक्त याच्यात, धा ना तिट्ट एवढेच अक्षर आहे फक्त, ते रिदममध्ये वाजवायचे. धा ना तिट्ट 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 धा या पद्धतीने वाजवायचे. तर आता खूप महत्त्वाचे <clears throat> हे बोल आहेत. तर आता याचा वापर अभंगावर कोणत्या पद्धतीने करायचा तर ते तुम्हाला लाईट लाईट समजण्याकरता सांगतो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुरुवातीचा ठेका धिन्ना धिन धिन्ना ग धिन्ना धिन धिना ग धिन्ना धिन धिन दा धड धिन धिन्ना धिन धिना ग उभे विटेवरी करकटावरी करकटावरी ठेवूनिया तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा. परत ठेका 4 मात्रा उतरणी घेतली की परत लगेच ठेका सुरू, म्हणजे समोरच्या आवर्तनाला वाजवायला परत. आणि ज्यावेळेस आपण अभंगाचा शेवट करतो त्यावेळेस 8 मात्रेची उतरणी घ्यायची. धा ना तिट्ट धा ना तिट्ट धा ना तिट्ट धा, या पद्धतीने. जर कळालं नसेल तर <clears throat> परत एकदा बघा. तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा, या पद्धतीने वाजल्या जाते. तर खूप महत्त्वाचे बोल आहेत आणि या बोलाचा <clears throat> वापर 100% भजनामध्ये होतोच. आणि विलंबित भजनी ठेका आणि त्याच पद्धती 4 मात्रेची उठावण आणि त्याच पद्धतीची ठेक्याचीच चौपट लग्गी कोणत्या पद्धतीने करायची ते तुम्हाला सांगितली. तर खूप महत्त्वाचे बोल याची चांगली चांगली प्रॅक्टिस करा. यामध्येही आणखीन बोल आहेत ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर या बोलांची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगली प्रॅक्टिस करा, मी आणखी चांगली प्रॅक्टिस करेन. व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण.